कराड येथील प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक पोपटराव काटकर यांचा शब्दप्रभू या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. आष्टा, जिल्हा सांगली येथील डॉक्टर अण्णासाहेब शिक्षण संकुलनात अत्यंत उत्साहात ईगल फाउंडेशनच्या वतीने प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक पोपटराव काटकर यांना शब्दप्रभू या पुरस्काराने अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत गौरवण्यात आले. प्राध्यापक पोपटराव काटकर हे उत्तम लेखक व वक्ते असून त्यांनी विविध ठिकाणी विविध विषयावर हजारो व्याख्याने देऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले आहे. एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणूनही त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या उत्तुंग कार्याबद्दल त्यांना शब्दप्रभू हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. यावेळी पद्मश्री दादा इदाते, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, सूर्यकांत तोडकर, प्रवीण काकडे, सो संगीता शिंदे, सुरेश माडकर, सुरेश राठोड, शिरीष कुलकर्णी, डॉक्टर शंकर अदानी, काकासाहेब देशमुख इत्यादीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलासराव कोळेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.